नमस्कार, कवलेस किचनमध्ये आज मी तुम्हाला अळणी चिकन आणि सुकं चिकन असे दोन प्रकार करून दाखवणार आहे. तर चला आता आपण चिकन करायला घेऊया. आता आपल्याला अळणी चिकन करण्यासाठी प्रथम हे चिकन मी घेतलेलं आहे. हे चिकन अर्धा किलो घेतलेलं आहे आणि हे आलं लसूण पेस्ट आहे आणि ही हळद आणि मीठ. तर आता आपण हे चिकनला लाव आणि हा कांदा आहे तो आपल्याला नंतर हवे. आणि हे आता आम्ही मिक्स करून घेते प्रथम. आता हे माझं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता माझं हे झालेलं आहे मिक्स करून आणि आता आपण गॅस मी ऑन केलेलं आहे आता आणि ह्याच्यात आपण तेल टाकून घेऊया. हा बघा, एक चमचा तेल टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण कांदा टाकून घेऊया. आता अर्धा किलो चिकनसाठी मी अर्धा कांदाच घेतलेला आहे, म्हणजे अळणी करण्यासाठी. आता कांदा हा ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. हे बघा, आता ब्राऊन झालेला आहे कांदा आणि आता आपण चिकन टाकून घेऊया. आणि चांगला परतून घेऊया व्यवस्थित 2-3 मिनटं. हे बघा, आता 2-3 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे मी. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण ह्याच्यावर पाणी ठेवून चांगलं शिजून देऊ द्या. केलेलं आहे मी. आणि हे पाणी गरम झालं ना की त्यात आत टाकायचं आहे आपल्याला ते पाणी. हे बघा, आता हे बॉईल्स आलेले आहेत ना, त्याच्यावरून आपण आता ओळखतोय की पाणी गरम झालेलं आहे. आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया पाणी संपूर्ण. आणि हे आता परतून चांगलं घेऊया आपण. आता हे फास्ट फ्लेमवर चांगलं हे शिजू देऊ द्या. आणि ह्याच्यामध्ये परत अर्धा ग्लास पाणी आपण टाकून घेऊया. हे बघा, आता आपले 10 मिनटं झालेले आहेत आणि अजून आपल्याला चिकन चांगलं शिजायचं आहे. आता हे वरचं पाणी जे आहे ना ते आता मी ओतून घेते परत. आणि परत ह्याच्यावर पाणी टाकून 15 मिनटं परत आपण शिजवून घेऊया मीडियम गॅसवर. हे बघा, आता चिकन चांगलं आपलं शिजत आलेलं आहे. तरी पण आपल्याला आता हे पाणी आपलं वरचं जे पाणी टाकलं होतं ते आपल्याला टाकायचं आहे आणि चांगलं परत 10 मिनटं मीडियम गॅसवर शिजत ठेवायचं आहे.
हे बघा, आता हे चांगलं चिकन आपलं हे बघा चांगलं शिजले, व्यवस्थित शिजले. आता मी गॅस बंद करते. आता आपल्या घरामध्ये लहान मुलं आहेत किंवा आजारी पेशंट आहे किंवा जी मुलं लहान तिखट खात नाहीत त्यांच्यासाठी हा उत्तम आहे अळणी. तर आता हे आपण अळणी काढून घेऊया आता त्याच्यातलं. आता हे आपलं अळणी चिकन झालेलं आहे. आता आपल्या आमच्या घरामध्ये लहान बाळ आहे, त्याच्यातून सुकं चिकन कसं बनवायचं हे तुम्हाला आता मी दाखवते. मी सध्या सामान घेतले ते दाखवते तुम्हाला. आता हा अर्धा कांदा घेतला आहे आणि हे खोबरं घेतलं आहे. हे आपल्याला आता भाजून चांगलं त्याचं वाटण करायचं आहे. हे 4 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात आणि हे अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, ही कोथिंबीर घेतलेली आहे, हा अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि हा अर्धा कांदा घेतलेला आहे. आता मी गॅस पेटवला आहे आणि आता खोबरं भाजून घेऊया आपण पहिलं. चांगलं ब्राऊन होईसपर्यंत मीडियम फ्लेमवर आपण भाजून घेऊया हे चांगलं. हे बघा, आता चांगलं ब्राऊन झालेलं आहे खोबरं. आता मी हे काढून घेते. ते आता आपण कांदा टाकून घेऊया. आता कांदा हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेऊया तेलात. आता कांदा माझा झालाय चांगला फ्राय. आता मी भाजून काढून घेते. आता तो वाटण मी बारीक करून घेते आणि गॅसवर कांदा टाकून घेते. आता या कांद्यामध्ये आपण खडे मसाले टाकून घेऊया. तुमच्याकडे आता जेवढे जेवढे खडे मसाले असतील तेवढे एक एक दोन दोन तुम्ही टाकून घ्या. आता मी 2 लवंगा टाकल्यात, दालचिनी टाकली आणि वेलची टाकलेली आहे. त्यात आपले मसाले टाकलेले आहेत, गरम मसाला. आता ह्यात आपण हा गरम मसाला 1 चमचा छोटा आणि हे हा मोठा लाल तिखट टाकलेला आहे, मोठा चमचा. आता ह्याच्यात आपण टोमॅटोसा टाकून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये हे वाटण जे केलेलं आहे ना ते आपण वाटण टाकून घेऊया ह्याच्यात. आता हे चांगलं मिक्स, एकदम मस्त मिक्स झालं पाहिजे. 5 मिनिटं चांगलं हे चांगलं मिक्स करूनच घ्यायचं आहे आपण. चांगलं परतत राहायचं आहे आपल्याला, चांगलं तेल सुटेपर्यंत. आता आपण अळणीमध्ये मीठ टाकलेलं आहे, तर आता ह्याच्यामध्ये आपण एवढंसंच मीठ टाकूया, पण जास्त आपल्याला हे करायचं नाही आहे पातळ. आणि हे चांगलं एकदम मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता चांगलं ह्याला तेल सुटलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यात चिकन टाकून घेऊया.
आणि परतून घेऊया चांगलं. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये जेवढं पाणी टाकायचं असेल तेवढं तुम्ही गरम पाणी करूनच टाका. कारण आता मी ह्याच्यामध्ये वाटणामध्ये जे होतं त्याच्यात थोडंसं पाणी टाकून मी गरम पाणी करायला ठेवले. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करून घेऊया. आणि आता स्लो गॅसवर आपण आता 2 मिनटं चांगलं, हे बघा आपलं चिकन झालेलं आहे. आता मी सर्विंग बॉलमध्ये काढून घेते. हे बघा बाळ आमचं किती आवडीने चिकन खातंय, अळणी चिकन. आज मी तुम्हाला चिकनचे 2 प्रकार करून दाखवलेले आहेत, जे लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळे आवडीने खातील असं हे चिकन मी आज तुम्हाला करून दाखवले. तर तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.